डोंबिवलीमध्ये उघडकीस आलेल्या एका घटनेनं संपूर्ण शहर अक्षरशः हादरलंय. मसाला विक्री करणाऱ्या एका इसमानं एका पंधरा वर्षीय पीडित अल्पवयीन मुलीचं अपहरण केलं. तिच्यावर लैंगिक अत्याचार देखील केला. गर्भवती राहिलेल्या या पीडितेचा एका महिलेच्या घरी नेऊन गर्भपातही केला. त्यानंतर या पीडित मुलीला एका दाम्पत्याच्या घरी ठेवलं. या दाम्पत्यानं तिला वेश्या व्यवसाय करण्यास भाग पाडलं. तिच्यावर पुन्हा लैंगिक अत्याचार सुरू झालेले होते. सामाजिक कार्यकर्त्यांच्या मदतीनं हा सगळा धक्कादायक प्रकार अखेर उघडकीस आलाय. अखेर या टिळकनगर पोलिसांनी महिलेच्या घरी छापा टाकून या दुर्दैवी पीडित मुलीची सुटका केली आहे. पोलिसांनी एका महिलेसह तिचा पती, दोन पुरुष अशा चार संशयितांना बेड्या ठोकल्या. धक्कादायक म्हणजे यामधील अटक झालेली मुस्कान शेख या महिलेविरोधात याआधी देखील पीटा अंतर्गत गुन्हे दाखल असल्याची माहिती सध्या समोर येते आहे.
दिनांक चौदा मे दोन हजार पंचवीस रोजी फिर्यादी यांनी त्यांची पंधरा वर्षाच्या मुलीचे अपहरण झाल्याबद्दल टिळकनगर पोलीस ठाण्यात तक्रार दिली होती. त्याप्रमाणे कलम एकशे सदतीस दोन भारतीय न्यायसंहिता अन्वये गुन्हा नोंद करण्यात आला होता. फिर्यादी यांनी गुन्ह्याच्या तपासामध्ये आशुतोष राजपूत या त्यांच्या ओळखीच्या व्यक्तीवर संशय व्यक्त केला होता. त्याचा शोध घेतला असता तो फरार होता. तांत्रिक तपासात टिळकनगर पोलिसांनी एक महिला सह तिचा पती व दोन पुरुष गिराईक यांना अटक केलेली आहे. सदर महिलेने पीडित मुलीकडून जबरदस्तीने तिच्या घरात वेश्याव्यवसाय करून घेतलेला आहे. या प्रकरणी आरोपींची दिनांक सव्वीस पाच दोन हजार पंचवीस रोजी पावेतो पोलीस कस्टडी रिमांड मिळालेला आहे. पुढील तपास ए पी I Bagad हे करीत आहेत. सदर गुन्ह्यामध्ये मध्ये आम्ही कलम पासष्ट एक, अठ्ठ्याऐंशी, एकशे त्रेचाळीस, एकशे चव्वेचाळीस भारतीय न्यायसंहिता सह कलम चार आठ बारा पोक्सो ॲक्ट सह कलम तीन चार पाच सहा पीटा ॲक्ट याप्रमाणे गुन्ह्याचा अंतर्भाव केलेला आहे.